नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत अशा कोणत्या गोष्टी आहेत नकारात्मक ऊर्जा आकर्षित करणाऱ्या, ह्या वस्तू झोपताना जवळ ठेवू नये. चला तर पाहूया. अशा वस्तू ठेवल्याने गरिबी येते. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, महिलांनी झोपताना ह्या गोष्टी आपल्या जवळ ठेवू नका, नाहीतर आयुष्यामध्ये दुर्भाग्य येतं, पती कंगाल होतो. ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की झोपताना कोणत्या गोष्टी आपल्याजवळ ठेवू नयेत, त्यामुळे आर्थिक संकट येतात. त्याचबरोबर मी तुम्हाला सांगणार आहे की झोपताना कोणत्या बाजूला झोपले पाहिजे, महिलांनी कोणत्या बाजूला झोपले पाहिजे, ज्यामुळे तुम्हाला जास्त वाईट परिस्थितीचा सामना करावा लागणार नाही किंवा तुमच्यावर वाईट परिस्थिती येणार नाही. तसेच त्यामुळे नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो आणि सकारात्मक ऊर्जेचा संचार होतो. स्त्री कोणत्या अंगावर झोपल्याने पतीसाठी भाग्याचे ठरते, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, खऱ्या विश्वासाने कमेंट करा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मनुष्यासाठी सकाळची वेळ सगळ्यात उत्तम वेळ असते. सकाळची वेळ ब्रह्ममुहूर्त हा मनुष्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी अतिशय पवित्र असतो. ज्यावेळेस जो ब्रह्ममुहूर्त वेळेस असतो भविष्यासाठी अतिशय पवित्र असतो. ज्यावेळेस जो ब्रह्ममुहूर्त वेळेस जागा असतो त्याचे सगळे संकटे दूर होतात. तसंच स्वस्थ सदैव राहतं. त्याच्या घरामध्ये जीवनामध्ये खूप सुख समृद्धी तसंच येते. परिवारामध्ये सुद्धा आनंदी राहते. त्याच्या परिवाराला कोणताही आजार होत नाही. ब्रह्ममुहूर्त त्याच्या परिवारामध्ये सुद्धा खुश झाले राहते. त्याचा परिवाराला कोणताही आजार होत नाही. ब्रह्ममुहूर्तावर जाग्या राहणाऱ्या व्यक्तीला त्यांच्या जीवनात कधीही चिंता किंवा दुःख राहत नाही. ते कधीच निराश होत नाहीत. यश कीर्ती त्यांच्या पायाशी लोळणं घेते. त्यांना भगवंताचा आशीर्वाद प्राप्त होतो. मित्रांनो, आपल्या शास्त्रामध्ये रात्रीला झोपण्याच्या वेळी ज्या वेळी आहेत त्या निश्चित केलेल्या आहेत. त्याचबरोबर सकाळीसुद्धा उठण्याच्या वेळेसुद्धा ते निश्चित आहेत. तेवढेच महत्त्व आहे. आपण कोणते काम रात्री झोपण्यापूर्वी केले पाहिजे, कोणत्या वस्तू आपल्याजवळ झोपताना नसाव्यात, याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आजकाल ह्या गोष्टीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. आजकालच्या धक्काधुक्कीच्या जीवनामध्ये हे रुटीन पाळले जात नाही. झोपण्याचे रुटीन असतं, त्यामुळे आपले पूर्ण दिनचर्या खराब होते. आपल्या आजकालच्या जीवनामध्ये ना खाण्याचा वेळ असतो ना झोपण्याचा वेळ असतो. कोणीही कधीही खात राहतं, कधीही झोपतं आणि यामुळे माणसांना अनेक संकटाचा सामना करावा लागतो. आणि आजारांना निमंत्रण भेटते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की जर तुम्हाला सुख समृद्धी जीवन जगायचं असेल तर शास्त्र दिलेल्या नियमांचं पालन करणे आवश्यक आहे. शास्त्रामध्ये जे ज्ञान दिलं आहे ते ज्ञान आत्मसात करणं गरजेचं आहे. जे आपल्याकडे प्राचीन ऋषीमुनी होते ते 1000 वर्ष पहिले त्यांनी आपल्याला हे सर्व सांगितलेलं आहे. तरी पण प्राचीन मूल्य आपल्याला माहीत असूनसुद्धा आपण ह्या प्राचीन मूल्यांकडे लक्ष देत नाही आणि त्यामुळे आपलं धक्काधुक्कीच्या जीवन तसेच चालू राहतं. प्राचीन नियमानुसार आपण जर आपले जीवन जगले तर आपल्याला त्यांचे शुभ फळ नक्कीच मिळतात आणि प्राचीन नियमांचे जर पालन केले नाही तर अशुभ फळापासून आपण शुभ फळापासून आपण वंचित राहतो आणि आपल्या समस्या दूर होत नाहीत, उलट आणखी समस्या वाढत राहतात. वास्तुशास्त्रानुसार आपल्याला झोपताना अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्याजवळ ठेवता कामा नये, त्यामुळे संकटांना निमंत्रण भेटतं आणि आपल्याला संकटाचा सामना करावा लागतो. रात्री झोपताना ह्या गोष्टी, ह्या वस्तू आपल्याजवळ ठेवता कामा नयेत. या गोष्टीमुळे आपल्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्यांचा खूप प्रभाव जास्त आपल्या जीवनावर पडत असतो आणि ह्या वस्तू आपल्या जीवनामधील सकारात्मक ऊर्जा नष्ट करतात. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं आहे की जर कोणती महिला आणि वस्तू घेऊन ह्या वस्तू घेऊन झोपत असेल तर आपल्या जीवनातील सकारात्मक ऊर्जा नष्ट करतात. वास्तुशास्त्रामध्ये सांगितलं आहे की जर कोणती महिला किंवा पुरुष ह्या वस्तू घेऊन झोपत असेल तर तिच्या पतीला किंवा त्यांच्या घरच्याला अनेक संकटाचा सामना करावा लागतो. त्यांची प्रगती थांबली जाते आणि त्यांच्या आयुष्यामध्ये दुर्भाग्यांचंच येत राहते. पती पत्नींचे आपापसात भांडणे होतात आणि परिवारामध्ये आर्थिक संकटे येतात, आर्थिक समस्या वाढतात, परिवारामध्ये कलह वाढतो आणि अशा अनेक संकटाचा सामना करावा लागतो. अचानक धनाचा नाश झाल्यामुळे धन येण्याचे रस्ते हळूहळू बंद होतात, तसेच विद्यार्थ्यांचे भविष्य देखील खराब होतात. त्यामुळे झोपताना आपापल्याजवळ ह्या वस्तू अजिबात ठेवू नका आणि ह्या वस्तू घेऊन अजिबात झोपू नका. खूप लोकांना सवय असते की ह्या वस्तू घेऊन झोपायचं आणि त्यामुळे त्यांच्या जीवनामध्ये अनेकांचे संकट येतात व त्यांचा सामना करावा लागतो. कदाचित ही माहिती तुम्हाला चुकीची वाटू शकते, परंतु शास्त्रामध्ये ह्या वस्तूंचे वर्णन केलेले आहे. ह्या वस्तू झोपताना आपल्याजवळ ठेवता कामा नयेत. आपल्या डोक्याजवळ तरी ह्या वस्तू ठेवता कामा नये व त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या डोक्याजवळ ठेवू नयेत ह्या जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, पहिली गोष्ट आहे, कधीकधी आपण बेडरूममध्ये झाडू ठेवत असतो बघा, त्यामुळे धनांची हानी होते. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे घरामध्ये झाडू बेडरूममध्ये कधीच ठेवू नये आणि उभा तर अजिबात ठेवू नये. झाडू सदैव खाली आडवा ठेवावा. झाडू आडवा ठेवल्यामुळे घरामध्ये बरकत राहते आणि उभा ठेवल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही.
झाडूला लक्ष्मीचे प्रतीक मानले जात आहे आणि थोडक्यात लक्ष्मीला उभं केल्यासारखं होतं. त्यामुळे झोपताना बेडरूममध्ये झाडू अजिबात ठेवू नका. घरामध्ये ताणतणाव आणि कौटुंबिक कलहांचं वातावरण निर्माण होतं. तसेच मित्रांनो, दुसरी गोष्ट आहे, खूप लोकांना सवय असते की बोटामध्ये अंगठी घालायची किंवा सोन्या चांदीचे आभूषण घालायचे आणि झोपताना उशीखाली काढून ठेवायचे. वास्तुशास्त्रानुसार झोपताना उशीखाली कधीही कोणती वस्तू आपल्या डोक्याखाली ठेवता कामा नये. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्या नात्यामध्ये कलह निर्माण होतो, परिवारामध्ये क्लेश वाढतो आणि नाती खराब होतात. झोपताना लोक घड्याळ देखील काढतात आणि आपल्या उशीखाली ठेवतात, पण असे करणे खूप चुकीचे मानले गेले आहे. वास्तुशास्त्रानुसार अशा वस्तू आणि धातू अजिबात आपल्या उशीखाली ठेवू नयेत. यामुळे घरातील आणि मानसिक शांतीभंग होते. तिसरी गोष्ट आहे, वास्तुशास्त्रानुसार माणसाला झोपताना आपले डोके दक्षिण दिशेला आणि पूर्व दिशेला केलं पाहिजे. जर पूर्व दिशेला डोकं करून झोपलात तर ज्ञान वाढते. त्यामुळे झोपताना डोकं नेहमी पूर्व दिशेला करावे. त्यामुळे सकारात्मक ऊर्जा संचार होते आणि जीवनामध्ये सदैव प्रगती होत राहते. उत्तर दिशेला पाय करून झोपल्यास उत्तरोत्तर प्रगती होते. वास्तुशास्त्रानुसार झोपताना कोणत्याही प्रकारचे सुगंधी तेल लावून तुमच्याजवळ झोपताना कधीही सुगंधी तेल लावून झोपू नये किंवा तुमच्याजवळ ठेवू नये. कोणताही परफ्यूम किंवा वासांचं तेल लावून झोपू नका. अशा गोष्टी करण्यामुळे नकारात्मक शक्ती जास्त आकर्षित होते आणि काही लोकांना सवय असते की अत्तर लावून झोपणे किंवा वासाचे सुगंधी तेल लावून झोपणे. असं करण्याने त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये नकारात्मक ऊर्जा आकर्षित होतात आणि त्याचा प्रभाव त्यांच्या जीवनावर पडत असतो. चौथी गोष्ट आहे, वास्तुशास्त्रानुसार जिथे तुम्ही झोपता तिथे आरसा नसावा किंवा त्याचं प्रतिबिंब आपल्यावर आपण जिथे झोपतो तिथे पडू नये. त्यामुळे आपल्यातील ऊर्जा आरसा आकर्षित करतो आणि आपल्यावर नकारात्मक प्रभाव पडतो. आरशामध्ये साठलेली ऊर्जा आपल्यावर पडते आणि तेच आपल्या दुर्भाग्याचं कारण बनते. त्यामुळे झोपताना जर तुमच्या बेडरूममध्ये आरसा असेल तर त्यावर कापड टाकून झोपा. आरशाला झाकून ठेवण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे तुमच्या जीवनातला नकारात्मक प्रभाव कमी होईल व जीवन विस्कळीत होणार नाही. पाचवी गोष्ट आहे, अनेक लोकांना सवय असते की झोपताना चहा, कॉफी किंवा दूध पिऊन झोपायचं आणि नंतर पिऊन झालं नंतर रिकामी राहिलेली ग्लास किंवा कप किंवा भांडी आपण तसेच ठेवतो. जीवनामध्ये गरिबी आणण्याचं काम करतात. खरकटी भांडी आपण डोक्याजवळ ठेवून झोपल्यामुळे जीवनामध्ये आयुष्यामध्ये गरिबी येते. माता लक्ष्मी कृपादृष्ट होत नाही, क्रोधित होऊन आपलं घर सोडते. त्यामुळे अशी भांडी रिकामी झालेले डोक्याजवळ ठेवून झोपू नये. चहा, कॉफी किंवा दूध पिल्यानंतर तो ग्लास किंवा कप स्वच्छ करून किचनमध्ये ठेवून द्यावेत. पुढील गोष्ट आहे सहावी. अनेक लोकांना झोपताना सवय असते की पाणी डोक्याजवळ ठेवून झोपायचं. वास्तुशास्त्रानुसार हे सुद्धा अशुभ आहे. झोपताना आपल्या डोक्याजवळ पाणी ठेवल्याने चंद्र आपल्याला अधिक कष्ट देतो, आपला चंद्र खराब होतो. डोक्याजवळ पाणी ठेवल्याने त्या व्यक्तीचा मानसिक स्वास्थ्य बिघडतं आणि शरीरामध्ये नकारात्मक ऊर्जेचे वर्चस्व होऊ लागते. त्यामुळे डोक्याजवळ पाणी ठेवून कधीही झोपू नये. सातवी गोष्ट आहे, रात्री झोपताना तुमच्याकडे चुकूनसुद्धा धूम्रपान किंवा नशेच्या वस्तू डोक्याजवळ ठेवून झोपू नका. यामुळे आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. तसेच बेडरूममध्ये कोणताच प्रकारचे अक्राळ विक्राळ चित्र किंवा साहित्य ठेवू नका. त्यामुळे आसपासच्या वातावरण दूषित होतं, नकारात्मक ऊर्जा वाढते. यामुळे तुम्ही झोपताना नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव तुमच्यावर पडतो. अस्तव्यस्त पडलेले सामान, उदास असलेले उदास स्त्रियांचे चित्रे, हिंसक प्राण्यांचे लढाईंचे चित्रे अशी चित्रे झोपताना बेडरूममध्ये नसावीत. त्यामुळे त्या चित्रांचा नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडतो आणि जीवनामध्ये मानसिक संतुलन बिघडतं आणि आपला स्वभाव देखील तसाच उग्र स्वरूपाचा बनतो आणि आपल्याला अशा अनेक संकटाचा सामना करावा लागतो. तसेच झोपताना खराब मळलेले कपडे पलंगावर ठेवत असतो. वास्तुशास्त्रानुसार असं करणं खूप अशुभ मानलं जातं, कारण कपडे आपले शुक्र खराब करतात आणि शुक्र आपल्याला आयुष आरामाचे जीवन प्रदान करत असतो. जसे की सुख समृद्धी ह्या संतांची प्राप्ती. खराब झालेले फाटलेले कपडे परिधान देखील करू नयेत. खराब झालेले कपडे बाथरूममध्ये ठेवले पाहिजेत, ना की बेडरूममध्ये. त्यामुळे बेडरूममधील नकारात्मक ऊर्जा वाढते आणि त्याचबरोबर धनाचीही हानी होते, धन कमी पडते. झोपताना डोक्याजवळ घड्याळ अजिबात ठेवलं नाही पाहिजे. घड्याळामध्ये जे ऊर्जा असते, घड्याळामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक दोन्ही प्रकारच्या ऊर्जा सामावलेल्या असतात. त्यामुळे झोपताना जर घड्याळ जवळ ठेवले तर वाईट बातमी कानावर पडू शकते. आठवी गोष्ट आहे, झोपताना वेळेचं ध्यान हे ठेवलं पाहिजे. झोपताना पलंगाच्या खाली चप्पल अथवा बूट असं कधीही वस्तू ठेवू नयेत. चप्पल अथवा बूट असं ठेवणं म्हणजे दुर्भाग्याला आमंत्रण देणं होय. चप्पल आणि बूट घालून झोपल्याने शरीरात सकारात्मक ऊर्जा शरीरातून बाहेर पडते व नकारात्मक ऊर्जाचे वर्चस्व वाढते होऊ लागते. वास्तुशास्त्रानुसार खूप अशुभ मानलं जातं की घरामध्ये निर्धनता येते, घरामध्ये धनांची हानी होते. त्याचबरोबर ते आपापल्या जवळ घेऊन झोपू नये. असं करणं खूप कष्टदायक पडू शकते. चप्पल आणि बूटमधून जे नकारात्मक ऊर्जा बाहेर पडते ते आपल्या, त्यामुळे तुमचे कामामध्ये मन लागत नाही. सदैव आळस येतो, कोणतेही काम करावेसे वाटत नाही, कामाला उल्हास येत नाही, सदैव कंटाळा आल्यासारखे वाटते. नववी गोष्ट आहे, खूप लोकांना सवय असते की झोपताना पुस्तक वाचत वाचत झोपायचे आणि वास्तुशास्त्रानुसार असं करणं देखील चुकीचं आहे. झोपताना पुस्तक डोक्याखाली ठेवून अजिबात झोपू नये. वास्तुशास्त्रानुसार डोक्याजवळ पुस्तक ठेवल्याने अनेक समस्यांना स्वतःच आमंत्रण देण्यासारखं आहे की पुस्तके डोक्याजवळ ठेवणे अनुचित मानले गेलं आहे. उशीखाली देखील ठेवू नयेत. खासकर विद्यार्थ्यांनी असे अजिबात करू नये, कारण पुस्तकामध्ये माता सरस्वतीचा वास असतो आणि आपण डोक्याखाली ठेवून पुस्तक जर झोपलो तर माता सरस्वतीचा अपमान होतो. त्यामुळे आपल्याला विद्या प्राप्त होत नाही. पुस्तक वाचून झाल्यानंतर त्याच्या जागेवर ठेवले पाहिजे. वास्तुशास्त्रानुसार पुस्तकाच्या कपाटाला दरवाजा असावा अथवा पडदा तरी लावा. पुस्तकामधून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते, कारण कधी काही जुनी पुस्तके आपण खूप दिवस उघडून देखील पाहत नाही किंवा वाचत पण नाही. अशावेळी त्या पुस्तकामध्ये नकारात्मक ऊर्जा संचारते आणि ती आपल्या जीवनामध्ये प्रगती होऊ देत नाही. त्यामुळे आपल्याला जीवनामध्ये कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. दहावी गोष्ट आहे मित्रांनो, झोपताना डोक्याखाली किंवा उशीच्या खाली चावी ठेवायची सवय असते, पण असे करणे चुकीचे आहे. झोपताना डोक्याखाली किंवा उशाखाली चावी ठेवू नये, कारण चावी लोखंडाची वस्तू असते, त्यामुळे व्यक्तीचे शत्रूची संख्या अधिक वाढते. वाढल्यामुळे जीवनात सुख मिळत नाही, सुखांची प्राप्ती होत नाही. चावी डोक्याखाली ठेवल्यामुळे त्या व्यक्तींचा शनी देखील खराब होतो. मात्र झोपताना तुम्ही पलंगाच्या खाली लोखंडाचा रॉड अवश्य ठेवू शकता, मात्र तुमच्या डोक्याखाली किंवा उशीखाली लोखंडाची वस्तू ठेवू नका. या आधुनिक जीवनात खूप दगदग होते, त्यामुळे सगळीकडे स्मार्टफोन, स्मार्टवॉच, इलेक्ट्रॉनिक उपकरणे राहतात. इलेक्ट्रॉनिक वस्तू झोपताना तुमच्याजवळ ठेवू नका. यामुळे त्यातून जी कंपने निर्माण होतात ती आपल्या शरीरासाठी अत्यंत हानिकारक असतात. झोपताना अशा इलेक्ट्रॉनिक वस्तू आपल्या डोक्यापासून, हृदयापासून 28 सेंटीमीटर दूर असाव्यात. तसेच आपल्या जीवनावर त्याचा खराब प्रभाव पडतो. तुमच्या जीवनात समस्या वाढतात आणि तुमचे जीवन समस्यांनी भरलेले राहते. अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. त्यामुळे ह्या नकली वस्तू तुमच्याजवळ ठेवू नका. झोपताना अनेक लोकांना सवय असते की पैसे उशाखाली ठेवून झोपायचे, त्यामुळे धनधान्य वाढते. वास्तुशास्त्रानुसार धन ह्या धनाच्या बाबतीत कोणतीही वस्तू उशाखाली ठेवून झोपू नये.
त्यामुळे अचानक खर्च वाढतो. वास्तुशास्त्रानुसार झोपताना डोक्याखाली पैसे ठेवण्याची सवय आत्ताच बंद करा. ह्या सवयीमुळे धनाची हानी होते व आर्थिक संकटाचा सामना करावा लागतो. पैशाला त्याचे उचित स्थानावरच ठेवले पाहिजे. माता लक्ष्मीचा आदर केला पाहिजे. ते डोक्याखाली अथवा उशाखाली ठेवून झोपू नये. माता लक्ष्मीला नेहमी तिच्या उचित स्थानावरच ठेवले पाहिजे. मग तुमचे ते पर्स असो किंवा पाकिट असो अथवा तिजोरी, जिथे जिथे पैसे ठेवण्याची व्यवस्थित जागा असते तिथेच तुम्ही पैसा ठेवले गरजेचे आहे. कारण पैसे हे आपल्या आयुष्यामध्ये भरपूर फार मोठ्या मोलाचं काम आहे आणि ते प्रत्येक गोष्टीला पैशाशिवाय आजकाल काय होत नाही. ना खाली उशाखाली किंवा डोक्याखाली पैसे कधीही ठेवायचे नाही. 12वे आहे तर ह्या गोष्टी डोक्यामुळे ठेवू नयेत अशा शास्त्रामध्ये सांगितले आहे. त्यामुळे जीवनामध्ये यश, प्रतिष्ठा, कीर्ती प्राप्त होत नाही. जीवनामध्ये तो मनुष्य प्रगती करू शकत नाही. कळत न कळत ह्या गोष्टींचा मनुष्यावर जीवनावर फरक पडत असतो. मात्र ह्या धकाधुकीच्या जीवनामध्ये ह्या छोट्या छोट्या गोष्टीकडे कोणीच लक्ष देत नाही. 13 विष्णुपुराणानुसार असं म्हटलं जाते की रात्रीच्या वेळी चुकूनसुद्धा स्मशानच्या आसपाससुद्धा नाही गेलं पाहिजे, कारण स्मशानभूमीच्या जवळ नकारात्मक ऊर्जा जास्त सक्रिय असते. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव आपल्यावर पडतो आणि आपणसुद्धा प्रभावित होऊन आपले मानसिक संतुलन बिघडते. नकारात्मक ऊर्जा जास्त असल्यामुळे त्यावर नुकसान होते. तसेच रात्रीच्या पार्टी किंवा लग्न पार्टी, समारंभ, बर्थडे सेलिब्रेशन बरेच लोक परफ्यूम, अत्तर लावून आणि सुगंध द्रव्य वापरून जातात. असं करणं चुकीचं आहे. त्यामुळे रात्रीचे बाहेर पडताना असलेली वाईट शक्ती त्या व्यक्तीकडे आकर्षित होते. रात्री झोपताना झोपताना चांगला वास किंवा यावा, सुगंध पसरावा यासाठी अत्तर, परफ्यूम या गोष्टी लावू नये. त्यामुळे रात्रीची बाहेर वावर असलेली वाईट शक्ती या व्यक्तीकडे आकर्षित होते. अर्थात हे करणं वास्तुशास्त्रानुसार खूप चुकीचे आहे. त्यामुळे नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते. तसेच रात्रीच्या वेळी केस कापणे, नखे कापणे हे खूप चुकीचे मानले जाते. रात्री नखे कापल्याने घरामध्ये त्या व्यक्तीचा शनी खराब होतो. तसेच रात्रीच्या वेळी कपडे धुवू नयेत. त्यामुळे कपडे धुतल्यानंतर बाहेर वाळत घालतो, त्या कपड्यावर नकारात्मक ऊर्जा वाढते. त्यामुळे सूर्यास्तानंतर कपडे धुवून बाहेर वाळू घालू नका. जरी कपडे धुतले तरी ते घरच्या आतमध्येच वाळवा. सूर्यास्तानंतर नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव जास्त वाढतो. रात्रीच्या वेळी कोणालाही दान करू नका, त्यामुळे धनासंबंधित समस्या वाढतात. शास्त्रानुसार रात्रीच्या वेळी झोपताना मोकळे केस सोडून झोपू नका, त्यामुळे तुमच्याकडे नकारात्मक शक्ती आकर्षित होतात. रात्री झोपताना त्यांचे केस मोकळे सोडून झोपताना त्यांच्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव वाढतो. त्यांच्या घरात वातावरण ताणतणाव होऊन जाते आणि घरातील खुशीचे आनंदाचे वातावरण निघून जाते. त्याचबरोबर त्यांच्या पतीचे आयुष्य देखील कमी होतात. त्यामुळे महिलांनी रात्री केस मोकळे ठेवून झोपू नये. तसेच रात्रीच्या वेळी कधीही खरकटी भांडी घरामध्ये ठेवू नयेत. त्यामुळे घरामध्ये माता लक्ष्मी वास करत नाही. रात्रीच्या वेळी स्वयंपाकघर स्वच्छ साफसुथरे असावे. तसेच खरकटी भांडी नसावेत. ह्या सर्व गोष्टींची काळजी घेणं गरजेचे आहे. सूर्यास्त झाल्यानंतर घरामध्ये झाडू मारू नये. असे करण्याने लक्ष्मीचा अपमान होतो असे मानलं जातं आणि घरामध्ये बरकत होत नाही. माता लक्ष्मी घर सोडून निघून जाते. त्यामुळे झाडूला नेहमी दक्षिण दिशेला ठेवलं पाहिजे आणि झाडू लपवून ठेवलं, लपवून जेणेकरून कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवा. पत्नीने कोणत्या बाजूला झोपले पाहिजे तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण शास्त्रीय सिद्ध असलेले माहिती सांगणार आहे, तर लक्ष देऊन ऐकावं. वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपापसातील प्रेम व जिव्हाळाचे नातं बनून तसेच योग्य ताळमेळ जुळवून राहण्यासाठी पती पत्नीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे. तुमच्यासाठी खूप चांगले राहील. त्याच्या मागे मुख्य कारण आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले जाते, जेथेही पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानला जातो. पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनवून राहते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.